नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, Gharkul Yojana 2025 याचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, जो GR आला होता त्याचा मी व्हिडिओ मित्रांनो माझ्या युट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता, त्या GR मध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेसाठी जे लागणारे कागदपत्र आहेत ते कोणते कागदपत्र लागणार आहे आणि या योजनेसाठी किती निधी मंजूर झालेला आहे आणि याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे. प्रत्येक योजनेमध्ये किती किती निधी मंजूर झालेला आहे याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, पाहू आपण या योजनेमध्ये काय काय कागदपत्र लागणार आहे, काय काय निधी मंजूर झालेला आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण मित्रांनो चालू करू मित्रांनो आता. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहणार आहे ती म्हणजे रमाई आवास योजना. ही योजना अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी आहे मित्रांनो. यामध्ये 269 चौरस फुटाचं घरकुल मिळतं. यामध्ये पहिली जे आहे, या योजनेसाठी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 15 वर्षाचे वास्तव्य असणे गरजेचं आहे मित्रांनो. याच्यामधला जो नियम आहे तो काय आहे, तर या योजनेमध्ये जो महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 15 वर्ष वास्तव्य असणारा असेल त्याला ही योजना भेटून जाते. दुसरा मित्रांनो, बेघर किंवा पक्के घर नसले पाहिजे. त्यानंतर तिसरा, लाभ घेणारी व्यक्ती आर्थिक जात सर्वेक्षण म्हणजे 2011 प्राधान्य क्रमांक यादीमध्ये बाहेरचा असावा, म्हणजे CSC 2011 मधला मित्रांनो. या योजनेसाठी लाभ खालीलप्रमाणे दिलेला आहे मित्रांनो. ग्रामीण भागासाठी किती दिलाय तर 1,32,000 रुपये दिलेला आहे आणि डोंगराळ आणि नक्षलवादी भागासाठी 1,42,000 आहे, तर शहरी भागासाठी 2.5 लाख रुपये दिलेले आहे. आणि या योजनेचा अर्ज तुम्हाला करायचा असेल तर अर्ज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये करायचा आहे, म्हणजे ग्रामपंचायत, जर तुम्ही ग्रामीण असाल तर ग्रामपंचायतमध्ये करू शकता मित्रांनो, आणि शहरी असाल तर तुम्ही नगर परिषद किंवा तुमची प्रभात समिती असेल किंवा आपली महानगरपालिका असेल तिथे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्यानंतर दुसरी योजना आहे ती म्हणजे शबरी पारधी आदिम आवास योजना. ही योजना अनुसूचित जमातीकरिता आहे. या योजनेच्या अंतर्गत 269 चौरस फूट घरकुल मिळते मित्रांनो. लाभ खालीलप्रमाणे दिलेला आहे मित्रांनो. ग्रामीण आणि ग्रामीण भागासाठी मित्रांनो 1,32,000 रुपये दिलेले आहे आणि डोंगर आणि नक्षलवादीसाठी 1,42,000 आहे आणि शहरी भागासाठी 2.5 लाख रुपये दिलेले आहे. या योजनेची पात्रता काय आहे? या योजनेचे लाभार्थी महाराष्ट्राचा 15 वर्षाचे रहिवासी असणं महत्वाचं आहे मित्रांनो. दुसरा आहे, बेघर किंवा पक्के घर नसलं पाहिजे. तिसरा याच्यामध्ये लाभ घेणारे व्यक्ती आर्थिक जात सर्वेक्षण 2011 CSC 2011 प्राधान्य क्रमांक यादी बाहेरचा असावा मित्रांनो. या योजनेचा अर्ज स्थानिक स्वराज्य संस्था येथे करायचा आहे मित्रांनो. तेच मित्रांनो ग्रामपंचायत किंवा तुम्ही शहरी भागामध्ये असेल तर प्रभात समिती किंवा तुमचं जे महानगरपालिका असेल तिथे जाऊन ते अर्ज करायचा आहे मित्रांनो इथं.
मित्रांनो, तिसरी आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना. तर या लाभासाठी खालील निष्कर्ष काय आहे ते आपण पाहणार आहे. पहिला आहे मित्रांनो, लाभ घेणार कुटुंब विभक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील असणे गरजेचं आहे. आणि दुसरा याच्यामध्ये कुटुंबाचं उत्पन्न 1,20,000 पेक्षा कमी असले पाहिजे. आणि तिसरं आहे कुटुंब बेघर किंवा झोपडी किंवा कच्चेवर किंवा पालात राहणार असावे. यासाठी अनुदान काय दिलेलं आहे तर ग्रामीण भागाकरिता 1.20 लाख रुपये आहे मित्रांनो, आणि डोंगराळ किंवा नक्षलवादी भागाकरिता 1.30 लाख रुपये दिलेला आहे. याच्यात प्राधान्य कोणाला भेटणार आहे? पालामध्ये राहणारे कुटुंब म्हणजे गावगावात फिरून उपजीविका जगणारे. दुसरा आहे मित्रांनो, घरात कोणी कमवणारी व्यक्ती नाही, विधवा, परितत्व किंवा अपंग स्त्री. आणि तिसरा आहे पूरग्रस्त क्षेत्रातील कुटुंबांना पहिलं प्राधान्य दिलं जातं मित्रांनो. याचा या अर्ज तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन करू शकता. ग्रामीण भागामध्ये जर असाल तुम्ही तर याचा अर्जही तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन करू शकता मित्रांनो. त्यानंतरची योजना आहे मोदी आवास घरकुल योजना. याच्यामध्ये लाभार्थी कोण आहेत मित्रांनो? आवास प्लसच्या प्रतीक्षा यादीमध्ये नाव असलेले लाभार्थी, आवास प्लस प्रणालीमध्ये नोंद असलेले पण ऑटोमॅटिक सिस्टम मध्ये रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी आणि जिल्हा निवड समितीद्वारे शिफारस केलेले लाभार्थी असणार आहे. अनुदान काय मित्रांनो? ग्रामीण भागामध्ये 1.20 लाख रुपये आहे आणि डोंगराळ नक्षलवादी भागामध्ये 1.30 लाख रुपये दिलेला आहे. याच्यामध्ये लागणारे कागदपत्र काय? 7/12 उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, लाईट बिल आणि तुमच्या बँकेचे जे पासबुक असतं, पहिलं पेज म्हणजे पहिल्या पानावर जे हे असते ते, हे सर्व मित्रांनो तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मोदी आवास घरकुल योजनामध्ये तुमचं नाव समावेश करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर योजना आहे मित्रांनो पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. याच्यामध्ये लाभार्थी कोण आहेत? केंद्र आणि राज्य पुरस्कृत आवास योजनेला पात्र बेघर भूमिहीन गरजू मित्रांनो. त्यानंतर ग्रामीण भाग याच्यामध्ये येणार आहे. ग्रामीण भागातील घरकुल बांधण्यासाठी जागा नसणाऱ्या लाभार्थीला 500 चौरस फूट पर्यंत जागा खरेदी करण्यासाठी मान्यता प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा 50,000 याच्यापेक्षा कमी असेल तर आर्थिक सहाय्य केलं जातं मित्रांनो. आणि शहरी भागामध्ये काय तर 500 चौरस फूट पर्यंत जागेमध्ये स्थानिक प्राधिकरण बांधकामाच्या नियमावलीप्रमाणे 2 किंवा 3 लाभार्थीच्या संमतीने 2 किंवा 3 मजली इमारत बांधण्याकरिता प्रत्यक्ष लाभार्थीला 50,000 पर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाते मित्रांनो. या योजनेचा अर्ज जो आहे ते स्थानिक स्वराज्य संस्था इथे करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो त्यानंतर जी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. याच्यामध्ये ग्रामीणमध्ये काय आहे? प्रत्येक लाभार्थीला मिळणार अनुदान काय आहे? तर ग्रामीण भागामध्ये 1,20,000 आहे आणि डोंगरी भागामध्ये 1,30,000. या योजनेचा लाभार्थी निवडणाऱ्या अधिकाऱ्याला ग्रामसभेला दिला गेला आहे. म्हणजे जो ग्रामपंचायत आहे तुमची त्या ग्रामसभेला हा अधिकार दिलेला आहे मित्रांनो. लाभार्थी निवडण्याची प्रक्रिया काय आहे? सामाजिक आर्थिक जाती सर्वेक्षण सन 2011 मधील प्राधान्य क्रमांक यादीची माहिती आवास सॉफ्टवेअर आहे. या याद्या ग्रामसभेमध्ये ठेवून त्यातून लाभार्थीची निवड केली जाते मित्रांनो. 2 नंबरला आहे प्राधान्य क्रमांक यादी बेघर 1 खाली लाभार्थी 2 खोली लाभार्थीच्या नुसार ठरवलेले आहे. ग्रामसभेत निवड करताना खालील प्रमाणे प्राधान्य दिलं जाईल मित्रांनो. 16 ते 59 वयोगटामधील प्रौढ आणि व्यक्ती नसणारे कुटुंब, त्यानंतर महिला कुटुंब प्रमुख आणि 16 ते 59 वयोगटामधील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, 25 वर्षाच्या वरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असणारे कुटुंब आणि त्यानंतर अपंग व्यक्तीचे कुटुंब ज्यामध्ये शरीराने सक्षम असणारे प्रौढ व्यक्ती नाही आहे. आणि त्यानंतर भूमिहीन कुटुंब ज्याचे उत्पन्न स्रोत मजबुरी आहे. आणि त्यानंतर आहे याच्या आधारे ग्रामसभा मांडणी करून प्राधान्य क्रमांक यादीत बनवले जाते. या योजनेचा अर्ज ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना शहरी. तर याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, इन सीटू झोपडपट्टी पूर्ण विकास. झोपडपट्टी खाली असणाऱ्या जमिनीवर पात्र झोपडपट्टी धारक असणाऱ्यांसाठी खाजगी सहभागामधून घरे बांधून झोपडपट्टी पुनर्वसन करणे मित्रांनो. दुसरा मित्रांनो, क्रेडिट लिंक सबसिडी योजना. घरे बांधण्याकरिता किंवा सद्यस्थितीत घराच्या नवीकरणासाठी 6 ते 7 लाख रुपयाचा गृह कर्जावर कमी व्याजदरात केंद्रीय अनुदान तरतूद करते. 6 लाख पर्यंत कर्जाची सवलत देते मित्रांनो याच्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो, भागीदारीत परवडणारी घरे. राज्य केंद्रीय एजन्सीतर्फे किंवा EWS श्रेणीकरिता खाजगी क्षेत्राच्या भागीदारीमधून 1.5 लाख रुपये केंद्रीय सहाय्याने परवडणारे गृहनिर्माण प्रकल्प उभा करतील. कमीत कमी 250 घरापैकी 35% EWS साठी असणार आहेत. लाभार्थीच्या नेतृत्वाखाली वैयक्तिक घर बांधणी सुधारणा मित्रांनो. त्यानंतरचा जो मुद्दा आहे, लाभार्थीच्या नेतृत्वाखाली वैयक्तिक घर बांधणी सुधारणा. EWS श्रेणीमधील लोक एकतर नवीन घर बांधणी करू शकतात किंवा 1.5 लाख केंद्रीय सहाय्याने राज्याचे 1 लाख स्वतःचे घर वाढवू शकतील अशी तरतूद आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरकुल योजनेसाठी लागणारी कागदपत्र काय काय आणि त्याच्यासाठी जी भेटणारी किंमत सरकारतर्फे काय आहे याची मी तुम्हाला सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.